नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस आणि उद्यासाठीचा clean, clear, perfect, simple, easy trade setup. चला तर मग सुरू करूया. आज एक्सपायरी झालेली आहे निफ्टीची, ती सुद्धा साईडवेज झालेली आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, मार्केट आता बरोबर ह्या रेंजच्या आसपास पोहोचलेला आहे, म्हणजे जवळपास काय जो आधीच्या लेवलच्या आसपास होता तिथपर्यंत मार्केट आता पोहोचलेलं आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, जवळपास काय ह्या सेलिंग नंतर आता जवळपास सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या निवडत चाललेल्या, त्या आठवड्या अजून 4-5 दिवसात किंवा 7-8 दिवसात सगळ्या गोष्टी व्यवस्थित निवडतील आणि मार्केट जे आहे नियमितप्रमाणे चालू राहील, हे लक्षात असू. ठीक आहे, त्याचबरोबर आता सर्वात महत्वाचं म्हणजे उद्यासाठी मार्केटमधून काय आपण एक्सपेक्ट करू शकतो हे लक्षात असू द्या. ते आपण आता करंटमध्ये बघणार. रेंज बाउंड मार्केट आहे, आजच्या दिवसाचा हाय आणि लो महत्वाचा आहे, हे लक्षात घ्या. आता जर उद्याचा जर विचार केला तर लक्षात घ्या, रेंज तुटली आणि मार्केट जर जायचं म्हटलं तर इथून गॅप डाऊन जाऊन मार्केट खाली गेलंय, हे लक्षात. जवळपास 23,154च्या आसपास गॅप डाऊन ओपन होऊन मार्केट इथून सरळ खाली गेलेलं आहे. पण त्याआधी जर लेवल्स काही छोट्या मोठ्या ऍड करायचे असेल तर ही एक लेवल एक आहे आणि याच्या वरच्या लेवलच्या आसपास ऍड करायचे असेल तर ही एक लेवल एक आहे. म्हणजे जवळपास किती आहेत, एक जवळपास 2 लेवल आहेत, या लक्षात असू. ठीक आहे, त्याचबरोबर इथून ह्या रेंजच्या आसपास येताना ही एक लेवल एक काढून घेऊया आणि इथून खाली येताना ही एक रेंज ऍड करून घ्या. थोडेफार छोटी मोठी लेवल्स आहेत ते ऍड करून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपली ट्रेंड लाईन जी आहे ही पॉझिटिव्ह असणार आहे. सो आपली आता ट्रेंड लाईन असणार आहे करंटमध्ये ही अशी, हे लक्षात असू. आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप, उद्या मार्केट जर गॅप अप ओपन झालं म्हणजे जवळपास काय ह्या रेंजच्या वरती ओपन झालं तर डेफिनेटली आपण विचार करू शकतो 23,000ची लेवल तर तोडण्याचा प्रयत्न करत असेल. गॅप ओपन झाला 100 पॉईंटचाच फरक आहे, जर 23,000च्या वरती होल्ड करत असेल तर बिंदास जर पहिली कॅन्डल बनली अशी 5 मिनिटाची किंवा 15 मिनिटाची तर डेफिनेटली त्या कॅन्डलचा हाय तुटल्यावरती असा कुठेतरी सेटअप बघायला मिळाला तुम्हाला तर डेफिनेटली तुम्ही तिथे काय करू शकता, सी जो आहे कॉल ऑप्शन जो आहे कॉल ऑप्शन तुम्ही बाय करायचा विचार करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, म्हणजे ह्या लेवलच्या आसपास हा सेटअप बनणं गरजेचं आहे. एक चांगली मुवमेंट तुम्हाला एक्सपेक्ट बघायला मिळू शकते 23,000च्या वरती होल्ड केला. जर रेंज बाउंड राहिलं तर डेफिनेटली ही रेंज जी आहे, ही जी लेवल आहे, ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात असू द्या. मग ह्या रेंजमध्ये जवळपास ट्रेड घेताना थोडाफार विचार करा. मग जवळपास काय साईडवेज मार्केट कसं ट्रेड करायचं ह्याच्या आधी सुद्धा सांगितलं, मग 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ट्रेड करा किंवा 3 मिनिटाच्या करा, ठीक आहे, जवळपास काय स्मॉलर टाइम फ्रेमवरती करा आणि चांगले चांगले शॉर्टर ट्रेंड्स पकडण्याचा प्रयत्न करा मार्केटमध्ये, हे लक्षात. आणि खूप छोटे छोटे प्रॉफिट सुद्धा बुक करणं, थोडक्यात त्या स्कॅल्प करायचा विषय येतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर सेलिंगचा विषय सध्या तरी काढायचा आहे, पण सेलिंगसाठी विचार म्हटलं तर 22,645च्या खाली कुठेतरी होल्ड केलं की ही ज्या लेवलच्या खाली कुठेतरी होल्ड केलं तरच तुम्ही कुठेतरी सेल करायचा, अन्यथा सेलिंगचा विषय मनातून थोडाफार काढून टाकावा तुम्ही, हे लक्षात असू दे. कारण कसं आहे, एक चांगल्या लेवलच्या आसपास झालं आणि मार्केट आता इथे कुठेतरी परत एक डिसिजन मेकिंग मध्ये म्हणू शकतो थोडंफार हॉल्ट घेते, परत एकदा हाय तुटल्यानंतर परत डेफिनेटली तुम्हाला परत एकदा या ऑल टाइम हायपर्यंत बघायला डेफिनेटली मिळू शकतं. एक क्लीन क्लिअर निफ्टीचा अनालिसिस आहे. पूर्ण डिटेल अनालिसिस आपण कधी बघणार आहोत, शनिवारी संध्याकाळच्या व्हिडिओसाठी तयार राहा. कसं आपण पुढच्या आपल्याला बघायला मिळू शकतो आठवड्यामध्ये एक मार्केट ट्रेडिंग किंवा जवळपास मार्केटचे एक दिशा जी आहे ही कशी बघायला मिळू शकते, तिथे आपण सगळं एक एक पूर्णपणे आपण विस्तारित बघणार आहोत, हे लक्षात असू.
On the other hand bank निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी सुद्धा आता जवळपास 39,000 किंवा जवळपास म्हणू शकतो 50,000च्या आसपास आली. 39,800 म्हणजे 50,000च्या आसपास आलेलीच आहे, त्याबाबत काही शंकाच नाही, हे लक्षात असू. आता मार्केट काय करतंय, एक एवढ्या मोठ्या या मुवमेंट नंतर हा थोडाफार इथे आता परत होल्ड करण्याचा प्रयत्न करतो आणि हा कुठेतरी एक सिम्पलसा एक पॅटर्न इथे बनतो. आता कुठला पॅटर्न बनतो पेड कोर्सच्या सदस्यांनी सांगा, आणि हा पॉझिटिव्ह पॅटर्न बनतोय हे लक्षात असू दे. ठीक आहे, आता या पॉझिटिव्ह पॅटर्नचा ब्रेकआउट इथे जवळपास काय आत्ताचा करंटचा स्विंग हाय कोणता आहे, करंटचा स्विंग आहे हाय, मग जवळपास 39,800च्या वरती जर मार्केट टिकलं तर 50,000चा पहिलं टार्गेट आहे आणि त्याच्यावरती दुसरं टार्गेट 50,400, जवळपास इथपर्यंत मार्केट जाणं एक अपेक्षित आहे, हे लक्षात असू द्या. हाय तुटला तर हे लक्षात असू द्या. सो रेंजेस कुठली असणार आहेत, महत्वाची लेवल असणार आहे ही, आणि त्याच्यानंतर एक मोठी रिजेक्शन झोन असणार आहे याच्यावरची ही, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर सपोर्ट रेंज आता करंटमध्ये जी बिल्डअप होतीये ती म्हणजे 48,800च्या आसपासची, हे लक्षात असू द्या. ही रेंज जी आहे ही महत्वाची आहे लक्षात. ह्याच्या खाली जर मार्केट टिकलं 48,800च्या खाली तर मग परत तुम्हाला मार्केट 48,000 पर्यंत बघायला मिळू शकतो. परंतु जर रेंजमध्येच राहिलं मार्केट असंच तर डेफिनेटली तुम्हाला मार्केट जे आहे हे ह्याच रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज तुम्हाला बघायला मिळू शकतो. मग ब्रेकआउटची अपेक्षा आपल्याला गरज आहे, त्यामुळे 39,770 किंवा 39,700च्या वरती टिकलं तर 39,800 किंवा 50,000चं पहिलं टार्गेट घ्या, कोणती ह्या लेवलच्या आसपासचं, ते म्हणजे हे जे आहे हे पहिलं टार्गेट घ्या आणि त्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली 50,000च्या वरतीचा विचार केला तर कोणता बघायला मिळू शकतो, ह्या लेवलच्या वरती दुसरं टार्गेट पडतं तर 50,400 थोडक्यात ह्या हायपर्यंत तुम्हाला मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात असू. लो तुटला सेल करायचं असेल तर 48,800च्या खाली सेल करा, अन्यथा करू नका. आणि जवळपास या रेंजमध्येच राहील तर रेंज बाउंड मार्केट कसं ट्रेड करायचं हे तुम्हाला आत्ताच सांगून ठेवलेलं आहे. छोट्या टाइम फ्रेममध्ये जा, 5 मिनिटं 3 मिनिटावरती, आणि ते पण शॉर्ट टर्ममध्ये, एक जवळपास शॉर्ट ट्रेंडमध्ये, म्हणजे जवळपास काय एका मोठ्या ट्रेंडमध्ये पण छोटे छोटे ट्रेंड्स असतात, त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. ही सुद्धा एक simple clean clear scalping strategy, price ऍक्शनची strategy. समजलं असेल तर लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, धन्यवाद.